लकी बिर्याणी या हॉटेल तथा समूहाचा द्वितीय हॉटेलचा आज अनावरण आपण आज अनुभवत आहोत. यांचं प्रथमतः हॉटेल ओझर येथे होतं. गेल्या 3 वर्षापूर्वी तिथं प्रत्यक्षात ती बिर्याणी खाण्याचा योग आला. त्या बिर्याणीची चव असेल, त्या हॉटेलमधली उत्तम अशी स्वच्छता असेल, उत्तम असं मॅनेजमेंट असेल, हे मात्र यांच्या हॉटेल मॅनेजमेंटचं एक विशेष असं वैशिष्ट्य आहे. आज सुनील लासुरे यांच्या समेत असलेलं एक मी अनुभवलेलं महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे राजेंद्र काका लासुरे, जे माझ्या समेत उभे आहेत. तर खरोखर म्हणतात की आमच्या संस्कृतीमध्ये, आमच्या कौटुंबिक सामाजिक व्यवस्थेमध्ये एक बाप आपल्या पाठीमागे असावा, ज्याला कणा म्हणतो, आणि तो बाप जर बरोबर असला तर निश्चितच हारण्याची भीती नसते, यशस्वी होणार हा एक विश्वास असतो. मी आज महाराष्ट्र राज्याचा मुख्य संविधान व्याख्याता तथा महाराष्ट्र राज्याचा मुख्य राज्य प्रशिक्षक, कौशल्य विभाग, महाराष्ट्र राज्य या नात्याने सांगू इच्छितो की सुनील लासुरे यांनी प्रथमतः जी व्यवसायामध्ये सातत्य, जी जी चिकाटी, गेल्या एक वर्षापासून या हॉटेलचं जे स्वप्न होतं उद्घाटन करण्याचं, त्यात गेलेला एक दीर्घ कालावधी, याचा सकारात्मक अर्थ आजपर्यंत जो लावला तो आज मतितार्थ त्यांना कळणं अपेक्षित आहे की निसर्ग नियम आहे, ईश्वरीय संकेत असतात की एक चांगली गोष्ट, मोठी गोष्ट निर्माण होण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी एक विशिष्ट वेळ जात असतो. तो आज वेळ गेलेला आहे. या हॉटेलच्या माध्यमातून त्यांच्याकडे असलेलं उत्तम संवाद कौशल्य असेल, लोकांशी जोडण्याची उत्तम संघटन शक्ती आहे, याचा मात्र त्यांनी व्यवस्थित लोकाभिमुख, गावचे नागरिक असतील, इथे जवळच असणारं SNDचं दराडे कॉलेज आहे, रस्त्याचे ये जा करणारे नवनवीन लोक आहेत, यांच्याशी आपल्या कौशल्य, संवाद कौशल्यातून त्यांना आपलंच करावं. कारण व्यवसायाचा पहिला आत्मा असतो first impression is a last impression. आपण जे काही प्रॉडक्टिव्हिटी देत असतो त्याची पहिली पार्श्वभूमी हे असतं तुमचं व्यक्तिमत्व. म्हणून आपल्या व्यक्तिमत्वाबरोबर उत्तम असेल त्या बिर्याणी चव असेल, निव्वळ बिर्याणी न देता त्या बिर्याणीबरोबर आजकाल मार्केटमध्ये एक ट्रेंड आहे, टाटा बिर्ला आणि अंबानीपासून तर थेट रस्त्यावरचा भाजीपाला विकणारा जरी असेल, तो 2-5 वस्तू घेऊन जरी विकत असला, पण आजचा काळ हा रिसोर्सचा आहे. बिर्याणी समेत त्यांनी इतर या विभागामध्ये या जवळच्या परिस्थितीचा अभ्यास करून कसं जास्तीत जास्त इतर उत्पादनं कमीत कमी किमतीमध्ये चांगली चांगली गुणवत्ता देऊन या परिसरामध्ये टिकवता येईल याची मात्र त्यांनी गांभीर्याने काळजी घ्यावी. आणि माझ्या समय सूचक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं इथं उपस्थित असलेले संस्थेचे उपाध्यक्ष प्रशांतजी आयरे सर, आमच्या संविधान मंच एक शासनाचा अधिकृत असा मंच, त्या मंचाचे सहसंविधान व्याख्याते श्री चंद्रकांतजी इंगळे सर, नवव्याख्याते आमचे लोहार सर, तसे आज उपस्थित या प्रसंगी एक दुग्ध शर्करा योग आहे की गुरु शिष्य जसे सुनील यांचे ते गुरु आहेत श्री संतोषजी बोराडे सर, कारण मी सुद्धा त्या ITIचा एक विद्यार्थी आहे, त्यांच्यापासूनच बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या. त्यांनी सुद्धा इथं उपस्थिती दिलेली आहे संतोष बोराडे सरांनी, त्यांचं सुद्धा अभिनंदन. याच समेत आमच्या नात्यामध्ये, कारण नातं म्हणजे काय, ते रक्ताच्या पलीकडे असतं, ते विचारांच्या प्रवाहात असतं. असे आमचे तांदळ मामा आणि आमच्या सर्वांच्या पाठीमागे वेळ, पैसा म्हणजे खर्च याचा उत्तम अशी साथ देणारे आमच्या समेत असलेलं अद्वितीय व्यक्तिमत्व, ज्यांना नाशिकमध्ये एक उद्योगाचा अनुभवी तथा एक मार्गदर्शक मित्रतुल्य व्यक्तिमत्व श्री दीपकजी साबळे सर यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. त्यांनी सुद्धा आमच्या सुनील लासुरे यांच्यावर विशेष करून लक्ष असू द्यावं, सहवास असू द्यावा, कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ही आमच्या महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि याच समेत असणारे हा एक नवनियुक्त व्यक्तिमत्व आहे. इथं उपस्थित असणारे सर्व आद्यष्ट नातेष्ट यांच्या सर्वांच्या वतीनं मी पुनश्च श्री सुनील लासुरे यांना यांचं व्यावसायिक आयुष्य अगदी वृद्धिंगत, लोकाभिमुख, नावलौकिक करणारं असावं, त्यांच्यात तृष्णा प्रत्येक गोष्टीची शांत असावी, स्वभावातील काही गोष्टी आहेत या प्रत्येकामध्ये असतात. मी नेहमी त्यांना माझा विद्यार्थी म्हणून ते घडवत गेलेलं आहे. टाकेचे घाव जसे म्हणतात, सहन केल्याशिवाय देव पण येत नाही. ते आमच्याकडे दूरदृष्टिकोन असला पाहिजे, संयमी वृत्ती असली पाहिजे, काम क्रोध याच्यावर नियंत्रण असलं पाहिजे. अशा वृत्तींचं त्यांनी नियंत्रण ठेवावं आणि आपल्या अंतरंगातल्या एका सकारात्मक ऊर्जेचा वापर या व्यवसाय वृद्धीसाठी करावा, अशा मी ईश्वरचरणी अपेक्षा बाळग करतो आणि सर्वांच्या वतीनं पुनश्च लासुरे सर यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.